दहा वर्ष आमदार कोण होतं? माझ्या आधी दहा वर्ष आमदार कोण होतं? त्यांना ही दिसलं नाही. आणि तुम्ही सांगताय तुम्हाला अधिकारच नव्हता आज या तासगाव मध्ये येण्याचा. वस्तीला पूल आम्ही दिला होता. आज तुम्ही ज्यांची नावं घेऊन सकाळी बोललात त्या गिरीश महाजन साहेबांना, त्या देवेंद्र फडणवीस साहेबांना, त्या एकनाथ शिंदे साहेबांना रात्रंदिवस तुम्ही शिव्या देता आणि पुन्हा सांगता होय माझ्या सांगण्यावर त्यांनी पूल मंजूर केला. आणि का बारकी जनता आहे, बारकी पोरं आहेत का, त्यांना कळत नाही. एक तर पहिला अर्धलिंबू आमदार पडल्याला मागच्या रांगेत बसवलेला अर्धलिंबू माहितीये ना, शिवना पाटामध्ये एखादं पोरग मधी मधी करत त्याला दहा वेळा शिवलं तर त्याच्यावर राज्य येतं का? तसला ह्यो आमदार कधी ह्याच्यावर राज्य येत नाही आणि इथे येऊन मोठा गळा काढतो. आमच्या मित्रांना, माझ्या मार्गदर्शकांना बोकड म्हणतो. अरे लहानपणापासून अठ्ठावीस जनावर सांभाळणारा ह्यो आमदार आहे गोरा मागचा, लक्षात ठेव. म्हसोबाला कोंबडा सोडताना सुद्धा पायाला सुतळी बांधून सोडणारा ह्यो लहानपणीचा आमदार आहे, लक्षात घ्या. तो कोंबडा पकडून पुन्हा मोकळा सोडणार आहे. तुम्ही जे आज सुरू केलंय त्याचा शेवट आम्ही करणार. हे राजकारण आहे. इथं काय भगवं कपडे घालून आम्ही काय काय समाजकारण करणार का तर करणार आहे, पण राजकारणा उतरला तर आमचं राजकारण कसलं असतं ते तुम्ही बघा. आमचा एक तिळा पडलेला तुम्हाला निघना. कशाला पुढे बारकी बारकी पोरं करताय, कशाला त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त करताय? तुमचं आमचं होऊ दे की, कशाचे कार्यकर्ते आणताय, कार्यकर्त्यांच्या घरावर जाण्याचा प्रयत्न करताय. अत्यंत घृणास्पद अशा पद्धतीचे विचारसरणीचे हे राजकारण तुम्ही करू नका. जर तुम्ही जर हे छेडलं तर तुमच्या पाठीमागे तीन कार्यकर्ते राहणार नाहीत, हा शब्द महेश शिंदे या ठिकाणी देतो. तुमचे कार्यकर्ते शंभर टक्के सापळा टाकला की सापडणारे आहेत ते, कारण त्यांची गुण एकही सरळ नाहीये. भाऊ इथला कोणीही कष्ट करून खाणारा त्यांचा कुठला कार्यकर्ता नाही. याला ब्लॅकमेल कर, त्याला ब्लॅकमेल कर, ह्याचं उचल त्याचं उचल, असले धंदे करणारे ह्यांचे कार्यकर्ते. आज तुम्ही आम्हाला चॅलेंज देताय. अरे या संघटनेतला प्रत्येक कार्यकर्ता स्वतःच्या जीवावर रानात कष्ट करून स्वतःची भाकरी बांधून जनतेची सेवा करणारा कार्यकर्ता या ठिकाणी उभा राहिलेला आहे, लक्षात घ्या.
त्याचं एकच स्वप्न आहे, हा मतदारसंघ आहे, या मतदारसंघातलं प्रत्येक गाव स्वच्छ आणि सुंदर झालं पाहिजे आणि आमच्या प्रत्येक गोरगरिबाची सेवा केली पाहिजे, हा स्वप्न पाहणारा हा कार्यकर्ता आहे. आमच्या नादाला लागता तुम्ही. अरे बघितलं ना, नादाला लागला तर काय झालं? सुरत ते गुवाहाटी झालं. अरे तुमचं पक्षच राहिला नाही. चिन्ह तुतारी आली, त्याची पिपाणी होऊन देऊ नका. अरे कुणाच्या नादाला लागताय तुम्ही? अरे गंडवा गंडवी किती तुमची? तुम्ही फोन केला म्हणता. मी एक प्रश्न विचारतो, आमचे खासदारांच्या लेटर पॅडवरती मुस्लिम समाजाला एक पत्र दिलं होतं फेब्रुवारी दोन हजार बावीस ला. त्यामध्ये लिहिलं होतं शादी खाण्यासाठी पस्तीस लाख रुपये दिले. लिहिलं होतं का? पंचवीस लाख रुपये दिले म्हणून लिहिलं होतं. आणि अख्ख्या जिल्ह्यामध्ये ऐंशी कोटी रुपये मुस्लिम समाजाला दिले म्हणून लिहिलं होतं. कुठे गेले ते पैसे सांगू शकता तुम्ही? जनते, कारण त्यावेळेला एप्रिल मे मध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीचं इलेक्शन होणार होतं, म्हणून लेटर पॅडवर तुम्ही खोटी या ठिकाणी सगळी कामं छापली, गंडवा गंडवी केली. दम होता तर का केलं नाही? तुम्ही प्रत्येक व्यक्तीच्या भावनेशी खेळायचा प्रयत्न केलाय. जनतेनं असं तुम्हाला बाजूला केलेलं नाहीये. तुमचे कारकीर्द आठवा. चिंचनेरचे माझे आपतेष्ट या ठिकाणी बसले, माणसाला गाडीत मध्ये घ्यायचं, ह्यानं पिस्तूल तिकडे टाकायचा, त्यानं पिस्तूल इकडे टाकायचा. दहशतीचं तुम्ही राजकारण इथं सामान्य जनतेवरती केलं. सामान्य माणसाला अभिप्रेत असणारी लोकशाहीचा तुम्ही गळा घोटला. सामान्य माणसाला न्याय देण्याच्या भूमिकेत तुम्ही गेला नाही. आणि आज तुम्हाला आठवतंय ह्याला कापतो त्याला कापतो. अरे कापायचे हात पण इथं तुम्हाला माहित नाही की जावळीतलं नाही, ही कोरेगाव सातारा आणि खटाव मतदारसंघातलं पाणी आहे, लक्षात ठेवा. जो हात कापायला येईल तो कधी बाजूला जाईल ते कुणाला कळणार नाही. एका झटक्यामध्ये दोन्ही हात बाजूला जातील ते कळायचं नाही. तुम्ही आम्हाला कापायची भाषा करता? तुम्ही ज्या भाषेवर जाल त्याच्यापेक्षा ताकदीनं पुढे जाऊ. वाढला आणि त्याच्या पलीकडे तुम्ही काय केलं? आज जाहीर बोलतो, पत्रकार असले तर तुम्ही नोटिंग करून घ्या. अरे तुमचा जो जाणता नेता आहे त्या नेत्याला तुमच्या कालावधीमध्ये तुमचा जो पक्षाचा प्रमुख आहे त्या प्रमुखाला या शेतकऱ्यांच्या कष्टात झालेल्या जमा झालेल्या पैशातले दोन कोटी रुपयाचे आंबे तुम्ही त्या ठिकाणी घरी पोहोचवले, त्याचे पुरावे आमच्याकडे आहेत.
तुम्ही काय केलं? आजपर्यंत बोललो नव्हतो. अरे वाशी मार्केट कमिटीच्या पैशातून जो शेतकऱ्यांचा पैसा होता त्या पैशातून दोन कोटी रुपयाचे आंबे हे शरद पवारांच्या कुटुंबियांना पोहोचवले गेले, हे मी इथं ठामपणे सांगतो. अरे तुम्ही काय सामान्यांचा विकास करू शकता? भीक लागली तुमच्या नेत्यांना. ठराव आहेत आमच्याकडे, पुरावे आहेत, दम असला आमच्यावरती तुम्ही आपण नुकसानीचे गुन्हे दाखल करा, आमची तयारी आहे. महेश शिंदे बोलतो हे सत्याच्या आधारित बोलतो, मिथ्याच्या आधारित कधी बोलत नाही. तुम्ही सामान्य गोरगरीब जनतेला लुटायचं काम केलं. अरे आमचा माथाडीचा पोरगा, जो पोरगा स्वतःच्या पाठीवरती ओझा उचलतो त्या पोराला पंधरा रुपये मिळतात, त्या पोराला पाच रुपये देऊन दहा रुपये कुणाकडे गेले? तुमच्या पोरांचे आयुष्य आणि तुमच्या पोरांचं लग्न करण्यामध्ये गेले. पंधरा पंधरा कोटी रुपये लग्नात खर्च करतो, कुठलं पैसे तर ह्याचे किती एकर रान आहे, रानात जातो, काम करतो, कुठला धंदा आहे? काही नाही. धंदा एकच, त्या गोरगरीब पोरांनी कष्ट केले त्यातले पैसे खाणं आणि स्वतःचे पोराचे संसार चालवणं. मी आणि माझं आणि माझं कुटुंब जबाबदारी एवढंच पकडायचं. माझं कुटुंब माझी जबाबदारी, माय हम दो हमारे दो. कोरोनाच्या काळात तिकडे जाऊन बसलेलं होतं, घाबरून बसलं होतं. कुठला वाघ होता? शिर्डी होता. आमची स्टाईल मारायला गेला. भाऊ, आम्ही लोकांना असं हातात घेऊन बरं केलं, कुठली जात धर्म बघितला नव्हता, असं हातात घेऊन हाताचा पाळणा करून माणसं आम्ही त्या ह्याच्यापर्यंत नेली. आज ज्यांना बोकड म्हणता ना, त्याच कार्यकर्त्यांनी, त्याच पार्टीच्या प्रमुखांनी कोरोनाच्या काळामध्ये तिथली सामान्य जनता जगवण्याचा रात्रंदिवस प्रयत्न केला. लक्षात घ्या, ह्याच नेत्यांनी प्रत्येक गोष्ट या ठिकाणी सामान्य जनतेसाठी स्वतःचं आयुष्य खर्च करून केलेली आहे. आज त्यांना तुम्ही नाव ठेवता? अरे हे पाप तुम्ही करताय आणि हे पाप फेडायला लावल्याशिवाय, तुम्ही फेडल्याशिवाय नाही, फेडायला लावल्याशिवाय महेश शिंदे गप्प बसणार नाही, लक्षात ठेवा. एक तर पहिलं आपलं नाही, त्याचा आपला संबंध नाही. पाहुणा म्हणून आलंय, जेवायला वाडा म्हणलं, जेवायला वाढलं, झोपायला दोन दिवस जागा द्या म्हणलं, झोपायला दिलं. हळूच गेले तलाठी ऑफिसला म्हणतोय ते घर माझ्या नावानं करून द्या, मला काय येणार आहे?
माझ्या पोराच्या नावानं वहिवाट घालून द्या म्हटल्यानंतर मालकानं जी छपाटी हाणली दोन हजार एकोणीस ला ती गायबच केलं. आता पुन्हा आल्या ह्याला जेवायला वाढायचं होय. हा, परस्पर तलाठी ऑफिसला गेले म्हणते माझ्या पोराच्या नावानं सातबारावर माझं नाव टाका. अरे तुला झोपायला दिलं, खायला दिलं, तिथलंही केलं, एक तर उचलवट उपरा आमच्याकडे तो आम्हालाच नाव ठेवता. अरे आमची जर ज्या दिवशी आम्ही तुमचा सातबारा उतरायला सुरुवात केली ना तर पश्चाताप होईल. ज्या सामान्य शेतकऱ्यांसाठी आदरणीय चव्हाण साहेबांनी त्या मार्केट कमिट्यांची स्थापना केली, ज्या उद्देशानं केली तो उद्देश बाजूला ठेवला. वाशी मार्केटमध्ये आमच्या शेतकऱ्यांना गेल्यानंतर तिथं राहण्यासाठीचा भूखंड स्वतःच्या पत्नीच्या नावानं केला, तिथं पत्नीच्या नावानं हॉटेल टाकलं. एकशे तीस गाळे पाच लाख रुपये नाम मात्र ना सगळे गाळे स्वतःच्या कुटुंबाच्या नावानं करून घेतले आणि ते आम्हाला प्रामाणिकपणा शिकवतायत. सगळे पुरावे घेऊन आम्ही आहे, सगळे गुन्हे दाखल झालेले आहेत, सगळ्या केसेस हायकोर्टात आहेत. अरे तेरा दोनचा गुन्हेगार, तीनशे सहा नऊच्या अंतर्गत कलमाच्या अंतर्गतला गुन्हेगार इथे उजव्या माथ्याने फिरतो, जो जामिनावरती तो कापण्याची भाषा करतो. अरे तुम्ही जामिनावर आहे, अंतरिम जामीन आहे, कायम जामीन बी केला नाही अजून. इंटरिम जामिनावरती तुम्ही फिरताय. दीड महिने कुठं गायब झाला होता, पळून गेला होता, ताणून ताणून पळत होता तुम्ही. सगळं सरकार मागं लागलं होतं तुमच्या. कशासाठी? कारण तुम्ही केलेला भ्रष्टाचार. अरे गोर गरीब सामान्य माणसाचं आयुष्य तुम्ही उद्ध्वस्त केलं आणि आम्हाला इथून चॅलेंज देता. घेतलं चॅलेंज, करू सुरुवात. दोन हजार चोवीसचे काय या खासदारकीची सुरुवात करू आपण. या कोरेगाव मतदारसंघातून खासदारकीला सुद्धा कोण मतदान जास्त देते ते बघू. भाऊ पुऱ्या ताकदीनं पुन्हा एकदा नरेंद्र मोदींना आपल्याला पंतप्रधान करायचंय, या ताकदीनं उतरू. अरे रात्रंदिवस सामान्य माणसांसाठी कष्ट करणारी माणसं पुढे आणायची आम्हाला, तुमच्यासारखी भ्रष्ट असणारी अवलाद नाही आम्हाला पुढे आणायची. सामान्य माणूस एक विकासाचा केंद्रबिंदू म्हणून या ठिकाणी काम करणारी आम्हाला इथं कार्यकर्त्यांची फळी उभी करायचे, तशी नेतृत्व उभी करायचे. जात आणि धर्म मानणारे आम्ही नाही. साई तात्या, तुम्ही सांगितलं मला, साहेब तिकडे जाणारा रस्ता बघितला का, वस्तीकडे जाणारा? अरे ते काय काय आदिवासी आहेत? किती वाईट अवस्थेत राहतात. आज शब्द देतो मी तुम्हाला, एक एप्रिलला कसल्याही परिस्थितीमध्ये पोकल्या नेऊन पहिला रस्ता त्या वस्तीचा कॉन्क्रीटचा रस्ता करणार हा शब्द माझ्याकडून तुम्ही घ्या. सामान्य माणसाचं दुःख दूर करण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही विधानसभा सदस्य झालोय. आम्हाला अहंभाव नाहीये, पण आम्ही भूमिपुत्र आहे. आमच्या हितल्या लोकांचं हित कसं जपायचं ते आम्हाला माहिती आहे. आज आमच्या युवा नेत्यांना आम्हाला आठवण करून दिली, हा कृष्णा काठ आहे, या कृष्णा काठचं वाटोळं कोणी केलं? जे कृष्णेवरचं धोमचं धरण आहे, कृष्णा प्रवाही ही खालच्या दिशेनं होत होती, ती बारामतीच्या दिशेनं कुणी नेली? दोन हजार नऊ ला आमदार कोण झालं होतं? धोमच्यावर बलकवडी बांधून बोगदा काढून कुणी बारामतीला पाणी नेलं? जलसंपदा मंत्री असताना ह्याच नेतृत्वानं सांगलीला एक टीएमसी पाणी दिलं आणि सगळे धोमची नदी अख्खी कृष्णा नदी बारामतीला नेली. हे त्यांची निष्ठा आपल्या नरड्यावरती सुरू फिरवून त्यांनी त्या ठिकाणी दाखवली आणि ते आम्हाला सांगतायत. मी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना भेटणार आहे, माझं पत्र पण मी त्यांना दिलेलं आहे. मी त्या खात्याचा आता कॅबिनेट दर्जाचा मंत्री आहे, लक्षात घ्या. कसल्याही परिस्थितीमध्ये जे पाणी खाली गेलंय त्यातलं काही पाणी राखीव ठेवून ही कृष्णामाई ही पहिल्यांदा ह्या कृष्णा काठच्या लोकांच्या मालकीच्या हक्काची आहे. याच्यासाठी कृष्णामाई बारमाई वाहती ठेवण्यासाठी पाण्याचा कोटा आरक्षित करणारा शब्द माझ्या जिल्ह्यात तुम्हाला देतोय. किमान दीड टीएमसी पाणी इथनं पुढं कृष्णामाईला सोडलं जाईल हा शब्द मी तुम्हाला या ठिकाणी देतो. कृष्णेवरचा पहिला अधिकार आमचा होता. कुणी कृष्णामाई खाली नेली? यांनी नेली कृष्णामाई. यशवंतराव चव्हाण साहेबांनी कृष्णा काठ नावाचं पुस्तक लिहिलं आणि ह्या नालायक ज माजी जलसंपदा मंत्र्यानं कृष्णेचा ओढा करण्याचं पुस्तक लिहावं इतकं घाणेरडं काम ह्या माणसानं या ठिकाणी केलं. आमचं आयुष्य उद्ध्वस्त करायचं काम ह्या माणसानं केलं आणि आज त्याला कंठ फुटलाय. तुम्ही काळजी करू नका. आपल्याला तासगाव स्वच्छ आणि सुंदर करायचे, पाची वाड्या सुद्धा स्वच्छ आणि सुंदर करायचे. बापू काल जिह्यामधलं आपण कामाला सुरुवात केलाय पूर्ण ताकदीनं. या सातारा तालुक्यातली सगळीच गावं जाऊन बघा. मरडे उद्या सकाळी उद्घाटन आहे. कितीचा पूल आहे? वीस कोटी रुपयाचा पूल मरड्यात बांधतोय. ह्यांचा हात बांधलं होतं, दोन विद्यार्थी वाहून गेले होते ह्यांच्या कालावधीमध्ये, तरी सुद्धा ह्यांना पूल जमला नव्हता. वीस कोटी रुपये मरड्याला दिले. एका एका गावाला पस्तीस पस्तीस कोटी रुपयाचा निधी आपण या ठिकाणी दिलाय.
एवढा प्रचंड निधी या सातारा तालुक्यामध्ये आपण देतोय. आपल्याला गावाच्या गावं सुंदर करायचे. आमचे कोडोलीचे सरपंच आहेत या ठिकाणी राजूदादा माने आहेत. संभाजीनगरची काय अवस्था होती राजूदादा? अत्यंत भयानक अवस्था होती. ते संभाजीनगर छोटं गाव आहे, खेडेगाव आहे का शहर आहे कळत नव्हतं. त्या संभाजीनगरमध्ये जवळजवळ बत्तीस कोटी रुपयाचा रस्त्याचा निधी आपण त्या ठिकाणी टाकला. नुसता टाकलाय तर आता रस्ते पूर्ण झाले. जाऊन बघा, देगाव पासून एम I D C ला जाणारा रस्ता, आमचा युवा नेते ताटे त्यांनी सांगितलं की साहेब M I D C develop झाली पाहिजे, उद्योग आले पाहिजेत. अरे ते उद्योग येण्यासाठीचे रस्ते नव्हते, ते पहिले रस्ते आज आपण करून घेतोय, सगळे इन्फ्रास्ट्रक्चर करून घेतोय आणि संपूर्ण जगातले नंबर वन ग्रुप या ठिकाणी आपण आणायचा प्रयत्न करतोय. तसं पोषक वातावरण उद्योगांना करणं गरजेचं आहे. आज एम I D C मध्ये प्रत्येक उद्योजकाला धमकावून त्या ठिकाणी ह्यांनी हप्ते गोळा करायचं काम केलं, ते आम्ही बंद केलंय. आज प्रचंड मोठ्या प्रमाणावरती पुन्हा एकदा एम I D C उभारी घेते. आम्ही पूर्ण ताकद एम I D C ला देतोय आणि मोठे उद्योग आणून तरुणांना रोजगार द्यायचं सुद्धा काम हे आम्हीच करणार, हा शब्द मी तुम्हाला आज या प्रसंगी देतो. पुन्हा एकदा आपण एवढ्या मोठ्या संख्येने आलात, या ठिकाणी सत्कार केलात, त्याबद्दल आपणा सर्वांचे धन्यवाद देतो. आणि ते रेशनिंग बिशनिंग तुम्ही चिठ्ठी दिली मला, कोण कोणाचं रेशनिंग बंद करणार, रेशनिंगवाल्याचं सगळंच बंद करून टाकू. सरकार आपल्या लक्षात ठेवा, शहाणपणा केला तर. अरे ताप दिला तर मुख्यमंत्री बदलला आहे आणि एक छटाक रेशनिंगवाला ताप देतो का आमच्या आम्हाला? काळजी करतो, निवांत राहायचं. ठाण्याच्या दाढीत हात फिरला ना काय होतं ते तुम्हाला कळणार नाही. भले भले सब दाढ़ी से डरते हैं, ख्याल में रखो, डर तो होना है आणि करू आपण, काळजी करू नका. त्यामुळं रेशनिंगच्या बिशनिंगच्या या किरकोळ गोष्टीचा लय विचार करू नका. आपण एकच लक्ष द्यायचे भावात आपल्याला, तुम्ही मागाल तेवढा निधी देणार आहे मी तुम्हाला. तुम्ही फक्त गाव स्वच्छ आणि सुंदर करा. एखाद्याला एखाद्याची पायरी गेली म्हणून चिडू नका. आपल्याला गाव जेवढं सुंदर करता येईल, हे आता पाच कोटी फक्त दिले, अजून पन्नास कोटी मागितले तर द्यायची ताकद आहे माझी, तेवढा शब्द नाही. मी एकच शब्द सांगितला आहे, मागाल तेवढा निधी. तात्या तुम्ही स्वप्नात असणारं गाव आपल्याला उभं करायचंय, पुण्या मुंबईच्या दर्जाचं गाव उभं करायचंय, कारण सातारच्या शेजारचं गाव आहे. पुन्हा आमच्या एखाद्या तरुणाची ती बायको किंवा आमची सून म्हणायला नको मला या गावात राहायचं नाही, सातारला नेतं.
ती पोरं इथंच राहिलं पाहिजे, गावच्या पाटलागत राहिलं पाहिजे, गावचं मालक झालं पाहिजे आणि सन्मानानं राहिलं पाहिजे. हे आपल्याला पाहायचं, लक्षात घ्या. म्हणून आपल्याला आपलं गाव सुंदर करायचंय. उद्यापासून हे कामं चालू होत आहेत. आमचे अधिकारी आलेत, कॉन्ट्रॅक्टर आलेत, सगळ्यांनी अत्यंत उत्कृष्ट आणि दर्जेदार काम या ठिकाणी करायचे. आमच्या संजय पवारला चांगला अनुभव आहे. विजूभाऊ तुम्ही चांगले त्याच्यात निष्णात आहात, पण एक दर्जेदार काम आपण सगळ्यांनी या ठिकाणी घ्यावं. मालगाव जसं सुंदर उभं राहतंय, आमची बाकीची सगळी गावं जशी सुंदर होत आहेत, तसं आपलंही गाव आपण सुंदर करून घ्यावं असं आपणा सर्वांना या ठिकाणी आवाहन करतो. पुनश्च एकदा एवढ्या मोठ्या संख्येने आपण आलात त्याबद्दल धन्यवाद देतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
माननीय नामदार महेश बाबा शिंदे यांचा.